यशवंत ब्रिगेड महिला आघाडीच्या कोल्हापूर जिल्हा अध्यक्षा सौ योगिता घुले यांच्या पुढाकारातून स्वराज्य मित्र मंडळाच्या सहयोगाने जागतिक महिला दिनानिमित्त दत्तनगर येथे हळदी कुंकू व खेळ पैठणीचा समारंभ आयोजित करण्यात आला होता. जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या हळदी कुंकू व खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या स्पर्धेत धनश्री विनायक तावदारे या पैठणीच्या मानकरी ठरल्या. द्वितीय क्रमांक आरती खोत आणि सोन्याची नथ जिंकली. तृतीय क्रमांकाचे पारितोषिक शिवानी पाटील यांना चांदीची यांनी चांदीची जोडवी पटकावली. चतुर्थ क्रमांक गिरिजा कुटाळे यांनी बाउल सेट मिळवला. पाचवा क्रमांक आरती माने यांनी ग्लास सेट मिळवला. या कार्यक्रमाचे निवेदन यमुना गायकवाड यांनी केले. या समारंभात कस्तुरी क्लबच्या लीडर सौ ज्योत्स्ना यादव, डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील, जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेच्या संचालिका सौ अस्मिता पाटील, शिरोळच्या माजी नगरसेविका विदुला यादव, सौ अनिता संकपाळ, सुनीता आरगे, माजी ग्रामपंचायत सदस्या शुभांगी फल्ले या मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. डॉक्टर सौ पायल माने यांनी महिलांच्या आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. स्वागत प्रास्ताविक योगिता घुले यांनी केले. यावेळी रेखा शिंदे, मनीषा पाटील, दीपाली माने, सरिता खांडेकर, आरती माने, गिरिजा कटाळ कुटाळे, वर्षा मोरे, नीता पाटील, विद्या कोळी यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.